नागपूर जिल्ह्यातील उमरखेड येथे विदर्भ शाहीर कलाकार परिषद व Indian Youth and Women's Development Society Nagpur यांचे संयुक्त विद्यमाने दिनांक 1 सप्टेंबर 2024 ला कलावंतांच्या भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे, जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख, विदर्भ शाहीर परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष मनीष भिवगडे, केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकार टेंभुर्णे, प्रदेशाध्यक्ष वसंताजी कुंभरे, केंद्रीय सदस्य मिलिंद खोब्रागडे, भंडारा जिल्हाध्यक्ष डॉक्टर रामनाथ पारिधीकर, विदर्भ संघटक अरुणभाऊ सहारे, विदर्भ प्रसिद्धी प्रमुख युवराज मेश्राम व उमरखेड, भिवापूर, कुही तालुक्यातील पत्रकार मंडळी मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून सामाजिक परिवर्तनातील महापुरुषांचे फोटोला पुष्पहार अर्पित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्रीय अध्यक्ष मनीष भिवगडे यांनी केले, तर केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकारजी टेंभुर्णे यांनी कलावंतांची दशा व दिशा, कलावंतांसाठी विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची वाटचाल याविषयी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे सर्व पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम करून कार्यक्रम यशस्वी केला. युवराज मेश्राम, star Maharashtra news, Nagpur.